26 जानेवारी 2017 रोजी गुरुवार होता, तर त्याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात एकूण किती दिवस असतील? प्रश्न काय विचारला त्यांनी? फेब्रुवारी महिन्यात एकूण किती दिवस असतील? फेब्रुवारी महिन्यात किती दिवस असतात?
28 किंवा 29.
हां, मग 29 कधी असतात?
चारच्या पाड्यातील संख्या जेव्हा येते तेव्हा.
मग कोणते कोणते सांग चारशे पाड्यात.
4, 8, 4, 8, 12, 12, 16, 20, 24.
16, 20, 24 असं. हां, आता त्यांनी प्रश्न कुठलं वर्ष विचारलं त्यांनी? 2000 2016 का 17 आहे?
2016. नाही, 17.
मग त्याच्यामध्ये मग 17मध्ये येईल का जास्त दिवस?
नाही.
मग किती किती उत्तर येईल?
28.
28 येईल का नक्की?
हो.
जर इथं 24 असेल किती उत्तर आलं असतं 2024ला?
2024ला.
किती किती दिवस असते मग फेब्रुवारीत?
चार.